हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा ताईंनो आणि दादांनो, ही पूजा आहे माझी गुरुवारची, स्वामींची अकरा गुरुवारांची पूजा आहे आणि माझा हा गुरुवार आहे तो गुरुवार आहे पाचवा. तर मी स्वामींसाठी गुरुवारी, आज आहे शुक्रवार, तर हा व्हिडिओ मी शुक्रवारी शूट करत आहे ताईंनो दादांनो. तर मी स्वामींना गुरुवारच्या संध्याकाळी पुरणपोळीचा नैवेद्य केला होता. तर ही स्वामींची लीला मी तुमच्याशी शेअर करत आहे ताईंनो. हा माझा आयुष्यातली खराखुरा अनुभव आहे. तर बघा इथं मी स्वामींसाठी पुरणपोळीचा नैवेद्य केला होता. तर इथं बघा हे आहे दूध, त्या दुधामध्ये मी गावरान तूप टाकलं होतं. तर त्याच्यामध्ये बघा स्वामींच्या पावलाचे ठसे उमटलेले आहेत. हे खरं खुरं आहे ताईंनो दादांनो, हे काही खोटं नाही आहे. आणि हा अनुभव तुमच्याशी मला शेअर करावासा वाटला. तर थांबा टॉर्च लावते. तर बघा ह्या दुधाच्या वाटीमध्ये स्वामींच्या पावलाचे ठसे आहेत. तर हा चमत्कार, ही लीला स्वामींची मला रात्री अनुभव आला स्वामींचा की खरोखर स्वामींचं अस्तित्व ह्या जगामध्ये आहे. तुम्ही मनापासून श्रद्धा ठेवा, स्वामी तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. हा माझा पाचवा गुरुचा गुरुवारचा अनुभव आहे ताईंनो दादांनो. बघा तुम्हाला क्लिअर दिसतंय का नाही हे मला आयडिया नाही आहे. तर बघा मी अजूनही पूजा मांडलेली आहे, ठेवलेली आहे. मला ही पूजाच काढू वाटत नाही आहे, खूप वाईट वाटतंय, स्वामींना असं पाठवू वाटत नाही. तर ताईंनो दादांनो, हा माझा खराखुरा स्वामींबद्दलचा अनुभव आहे जो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. रात्री मी थोडंसं तूप टाकलं होतं आणि एक तासानंतर न बघते तर काय तर स्वामींच्या पायाच्या ठसे तिथं रांगोळी काढलेली आहे आणि त्या रांगोळीवरतीच माझं नैवेद्याचं ताट होतं. तर उजव्या पायाची ती रांगोळीचं पाऊल होतं आणि डाव्या पायाचं नव्हतं. म्हणून स्वामी म्हटले असतील की डा डाव्या पायाचं ठसे दिसत नाही. तर प्रत्यक्षात स्वामींनी त्या दुधामध्ये येऊन स्वतःचा अनुभव दिलेला आहे की माझं अस्तित्व आहे. तर मनापासून स्वामींची जर भक्ती केली, अगदी मनापासून जर स्वामींना हाक मारले तर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. ते स्वामींबद्दलचं जे माझं काही आहे तर ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे ताईंनो दादांनो. खरंच हा खोटा नाही, खरोखरचा अनुभव जो की मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, त्यात एक तीळ मात्रही खोटं नाही आहे. आणि स्वामींनी आमच्यावरती खूप मोठी अशी कृपा केलेली आहे. तो पण अनुभव मी लवकरच तुमच्याशी शेअर करेन. पण आता बाज बाजारला जायचं आहे मला, तर निघाले आहे मी बाजारला. आता ती पूजा मांडणी सगळं घेते आणि बाजारला जाताना आम्हाला भीमा नदी लागते. तर भीमा नदीमध्येच मी ते सगळं पूजेचं साहित्य विसर्जित करते, कारण स्वामींचा जन्म विष्णू विष्णूच्या पोटातून झालेला आहे. विष्णूचाच अवतार आहे स्वामींचा अवतार म्हणजेच. तर स्वामींच्या अशा लीला बहुत आहेत, खूप लीला आहेत स्वामींच्या. स्वामी कशा रूपात येतील, तुमच्या अगदी ताटाला ताट लावून स्वामी जेवतील, पण ते स्वामींना तुम्हाला ओळखता आलं पाहिजे ना. हा माझा स्वामींचा खराखुरा अनुभव आहे. तर सगळ्यांना बाय बाय.